सरांकडे आल्यापासून, ज्यावेळेस सरांकडे आलो मी मी प्रत- कोणतंच ग्राउंड असं नाही की मी क्वालिफाय झालो. सगळ्या ग्राउंडला क्वालिफाय झालो. त्याला एकशे एक्क्याऐंशी मिनिट लागले, एकशे ऐंशी होते मला, त्यामुळे तिथं पण वेटिंगला पडलो. विषय असा झाला की फॉरेस्टला पण एकवीस सेकंदांनी तिथं बाहेर पडलो होतो. काय असं सगळीकडनं सगळीकडनं लागलीच होती सगळी. जेव्हा एकाच दिवशी रात्री दहा वाजता माझा सा कोल्हापूरचा रिझल्ट लागला, त्या टेन्शनमध्ये लॅबमध्ये तसंच झोपलो. सकाळी उठून बघतो तर हा सकाळी उठून बघतो तर तीन वाजता पुन्हा साताराचा मेरिट पडलं होतं. एकाच रात्रीमध्ये दोन मिनिट माझे बाहेर पडलो होतो, दोन मिनिट दोन्हीला चार चार मार्कांनी बाहेर पडलो मी, डायरेक्ट वेटिंगला पडलो दोन्ही. एक मेन मुद्दा की सरांकडे आल्यापासून सरांनी मला प्रत्येक गोष्ट अशी कोणती असू द्या फी मध्ये, असं मला तर सांगायचं हे सांगायचं नव्हतं की सरांनी जेव्हा रिझल्ट लागला जानेवारीमध्ये, जानेवारी ते मागची पूर्ण भरती होतो सरांनी माझ्याकडे एक रुपया सुद्धा घेतला नाही फी कसलीच. किती मुलांना सांगायची जिम करा, मी जिम नव्हतो करीत कसं, अक्षरशः सर माझ्यासोबत बोलायचे बंद झाले होते. एवढं सरांनी जीव लावला होता माझ्यावरती, सगळ्या गोष्टी करत नव्हतो. अरविंद कदम नावाचा मित्र आहे, त्यांनी मला शूज घेऊन दिला होता. मला म्हटलं नंतर दे पैसे, त्यावेळेस त्यांनी शूज घेऊन दिला होता मला, शूज घेऊन होता. फक्त सातत्य ठेवा, ज्या चुकतंय त्या गोष्टीकडे लक्ष द्या. आणि पुण्यामध्ये पठाण सरांना कोणी टसल द्यायला आहे तसं नाही, पण वाघ वाघच असतो. दोन दोन पावलं मागे येतो पण मोठी झडपच घेत असतो वाघ.